श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तसेच ज्यांनी ज्यांनी म्हणजे आता सगळ्यांनाच माहिती आहे की पितृपंधरवडा चालू आहे, तर आपल्या पितरांबद्दल बऱ्याच शंका कुशंका आपल्या मनात असतात. तर त्याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही. तर पहा, सर्वप्रथम ज्या घरात कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येते. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. तर दुसरा नियम असा आहे की घरामध्ये किंवा कुळामध्ये सवाष्ण मृत झाले असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षामध्ये अविधवा नवमी, भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. त्याचप्रमाणे पहा, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्या दिवशी तर कुठल्या दिवशी घालायची? तर ती पंचमी, अष्टमी, द्वादशी आणि सर्वपित्री अमावस्याला ती त्यांचं श्राद्ध करावं. नंबर चार, ज्यांचा मृत्यू हा अपघाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल किंवा घातपाताने केली असेल तर त्यांचं श्राद्ध, म्हणजे अपघात नाही म्हणता येणार ह्याला, तर ज्यांचा मृत्यू घातपात केला असेल, कोणी खून असं केला असेल आणि ज्यांनी आत्महत्या केली असेल त्यांचं श्राद्धदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. पाच नंबर, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कुठल्या दिवशी घालावे? तर त्यांचे कृष्ण द्वादशीला घाले घालावे. मुद्दा नंबर सहा, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर ज्यांच्या आपल्याला पितरांची श्रा तिथी माहीत नसेल तर त्यांची सर्व पितरी अमावस्या, दर्श अमावस्या या दिवशी करावी. तर ज्ञात अज्ञात सर्व पितरांसाठी ही घालता येते. तसेच ब्राह्मणाला हिरण्यदान आणि अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. तर मुद्दा नंबर सात, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? पाण्याचे गोलमंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. आणि तसेच मुद्दा नंबर आठ, अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? तर अघोर पितरांच्या सद्गतीसाठी पितृस्तुती, बाह्य शांती सूक्त, पितृ तुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, पाच सहा काळे तीळ घालून खालील मंत्र दक्षिणमुखी बसून एक माळ जप करून अंती त्या माळेचा स्पर्श त्या भाताला करावा आणि त्यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. आणि तो मंत्र असा आहे, मध्व सोमास्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती रातिवृषिता गिरीशायांत नास त्योंप वायजे हा मंत्र म्हणून एक माळ म्हणायचा आहे आणि त्याचा शेवट जी काय मंत्र झाल्यानंतर माळेचा स्पर्श नैवेद्याला करून तो नैवेद्य ठेवाय पितरांसाठी ठेवायचा आहे. मुद्दा नऊ, मातामह श्राद्ध म्हणजे ज्याचा अधिकार कोणाला असतो? तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे वडील आईच्या वडिलांचे श्राद्ध दोहित्र असते. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दोहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांना माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही, आजोबा गेल्यावर एक वर्षाने दोहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दोहित्र करू नये. दोहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून देता येतो. दोहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. मुद्दा दहा, पितृपक्षात पारायण करता येते का? हो, पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद चरित्र इत्यादी पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते. मुद्दा अकरा, दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते? सकाळी उठल्यावर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितर तुष्टिकारक स्तोत्र आणि बाह्य शा शांती सूक्त वाचावे. रोज पंचमहायज्ञ करावा. पंचमहायज्ञासाठी पाच मिनिटे लागतात. अमावस्याला हिरण्यदान कर हिरण्यदान करावे. एक जानवे, पेढे पावशेर, तर दक्षिणा पाच ते दहा रुपये इत्यादी ब्राह्मणाला दान करावे. दर अमावस्याला एक किलो कोळसा आणि तीन नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करावा व जवळपासच्या जलाशयात सोडून यावे. भाद्रपद मासातील कृष्ण पक्ष तसेच पितृपक्षात श्राद्ध करण्याचे महत्त्व. पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच असे इतर पितर वाईट शक्तींच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तीने त्यांचा उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता असते. श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. पितृ महालय पक्ष. व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केले जाते. श्राद्ध करण्याचे महत्त्व, पद्धत तसेच श्राद्ध पक्ष हा शुभकार्यासाठी निषिद्ध मानला जातो. यामागील कारणे बघूया. पितृपंधरवड्यामध्ये श्राद्ध का करावे? तर वातावरणातील तिर्यक लहरींचे, रजतमात्मक लहरींचे आणि यमलहरींचे आधिक्य असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने रजतमात्मक कोशांशी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेत येणे सोपे जाते. म्हणून हिंदू धर्मात सांगितलेले विधिकर्म हे त्या काळ त्या त्या काळी करणे जास्त श्रेयस्कर असते. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. तर अशा प्रकारे ही माहिती कशी वाटली नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. श्री स्वामी समर्थ.
बो.